मला माहितीच नव्हतं हे दुःख नटसम्राट आज जर मला करायला सांगितलं तर मी वेगळ्या पद्धतीनं करेन माझं नटसम्राटाचं दुःख जे आहे ते चार भिंतीमधलं आहे गोंजारलेलं दुःख आहे आम्ही आमचं सगळंच आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे आमच्या पिकाला तिजोरी नसते ओ हो। कोणी या पाखरा येऊन खातात वांद्रं खातात वानोळं म्हणून त्यांनी तो खायचाच असतो उरलेलं आम्ही खातो पण त्याचा जो एक रास्त भाव आहे तो द्या ना याच्या पलीकडे आम्ही काय मांड मागितलं आई आमची सांगायची सोळा रुपये सोनं होतं तोळा आज पन्नास हजार मला माहिती नाही भाव काय मला सोन्यासारखी माणसं मिळाली मी सोन्याकडे पाहत नाही त्यामुळे त्या माणसांची किंमत मला कळत नाही पण सोन्याचा भाव इथून इतका झाला आमच्या तांदळाचा अभाव गव्हाचा अभाव काय पटीत वाढला आहे तुम्हाला माहिती आहे का नाही करत ऐंशी टक्के नव्वद टक्के आपण होतो आता साठ पन्नास टक्क्यावर आलो शेतकरी पण पन्नास टक्के सरकारकडे मागू नका कुठलं सरकार करायचं हे ठरवा मला राजकारणामध्ये जाता येत नाही कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच सी येतं दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असतील कशाला जायचं तिथं इथं आल्यानंतर मनापासून जे बोलत आहेत बरं म महा सगळ्यात महत्वाची गोष्ट कधी कळणार ह्यांना आपण मारणार आहोत किती संचय करायचा मृत्यू आहे अटळ आहे तुम्हाला माहिती नाही का अमर असल्यासारखे का वागता तुम्ही काय बोलता कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढीसमोर तुम्ही काय चाललेलं आहे कशाच्या आशेवर आम्ही जगायचो रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रच नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची अडवणूक नाही अडवणूक कधीच नाही शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही तो कितीही चिडला काही झाला मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार अशा पद्धतीनं जगणारी जात आहे पुढचा जन्म कुठला हवा आहे तर मला शेतकऱ्याचा जन्म नको असं कधीच शेतकरी म्हणणार नाही जनावरांची भाषा आम्ही जाणतो तुम्हाला आमची भाषा कळत नाही का आणि हे कधी संपणार आहे वर्षोन वर्ष कसले स्वतंत्र झालो आम्ही एका गुलामीतून दुसऱ्या गुलामीमध्ये अजून काय आणि मग त्याला वाचा फोडण्यासाठी हे फार गरजेचं आहे ते लिहा ते यायला पाहिजे वर्षी तुम्ही दोन दरवर्षी देत नाही ना या वर्षी आम्ही देतो ते निर्मला गजानन फाउंडेशनमधून दोन लाख तुम्ही द्या बरं का ह्या साहित्य ते संमेलनाला तेवढी पुढच्या वर्षी तुम्हाला बांधील आहात त्याच्या पुढच्या वर्षी परत देऊ